लोकप्रिय अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांना सगळेच जण ओळखतात. अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर या जोडीने आजवर अनेक मालिकांमधून तसंच चित्रपटांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. अविनाश आणि ऐश्वर्याला एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे ameya narkar. ऐश्वर्या आणि अविनाश सारखाच त्यांचा मुलगा देखील अभिनेता आणि सून देखील अभिनेत्री आहे. अमेय नारकर हा मॉडेल आहे, सोबतच तो विविध थिएटर ग्रुपसोबत काम करतो. सोशल मीडियावर तो बराच ॲक्टिव्ह असतो. त्यानं नाटकाचं दिग्दर्शन देखील केलं आहे. तर ऐश्वर्या नारकर यांची होणारी सून देखील अभिनेत्री आहे. ऐश्वर्या नारकर यांच्या सुनेचं नाव आहे isha sanjat. ईशाला आपण ओळखलत का? lakhat ek amcha dada ही मालिका सध्या खूप गाजतीये. यामध्ये सूर्या दादाची बहीण राजश्रीची भूमिका ईशा साकारतीये. हिशोबात तरबेज आणि बोलायला थेट अशी राजश्री या मालिकेत साकारताना ती दिसतीये. तिच्या रोखठोक पर्सनॅलिटीमुळे तिची वाहवा प्रेक्षकांकडून केली जातीये. याआधी ईशानं मॉडेलिंगसोबतच नाटकांमध्येही काम केलंय. अमेय आणि ईशाची ओळख रुईया कॉलेजमध्ये असताना झाली. दोघेही नाटकाशी जोडलेले असल्यामुळे त्यांची ओळख झाली. यावेळी अमेय अभिनयाचं यावेळी अमेय अभिनय आणि नाटकाचं दिग्दर्शन करत होता. गेले दोन वर्षापासून हे दोघे एकमेकांना डेट करतायत. खरं इन्स्पेक्टर मागावर आहे या नाटकाचं दिग्दर्शन अमेयनं केलेलं आहे. ऐश्वर्या नारकर यांचा मुलगा अमेय याचं नाव याआधी तृषा नायक हिच्यासोबत जोडलं गेलं होतं. तृषा नायकचा अन्मयी वस्त्र हा कपड्यांचा ब्रँड आहे. या ब्रँडचे कपडे अनेक मराठी अभिनेत्री वापरताना आपल्याला दिसून येतात. हे दोघे रिलेशनशिपमध्ये असतानाची चर्चा त्यावेळी रंगली होती. डीपीवर या दोघांचे एकत्र फोटो देखील असायचे, पण नंतर मात्र यांचे ब्रेकअप झाले. तर मग तुम्हाला ऐश्वर्या नारकर आवडतात का? आजवरची त्यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.